जे प्रदर्शन आहे त्याचं परीक्षण सुरू झालेलं आहे. सहभागी शाळा व शिक्षकांनी याची नोंद घ्यायची, उपस्थित राहा.
या ठिकाणी आज फायनलचा सामना केळी कोतुळ व्हर्सेस या ठिकाणी केळी रुमनवाडी यांच्यामध्ये फायनलचा सामना व्हॉलीबॉलचा एकोणीस वर्ष वयोगटाचा होत आहे.
केळीरुमनवाडी विरुद्ध मवेशी खो खो अंतिम सामना. संघ व्यवस्थापक, पंच, पंचांचा निर्णय अंतिम.
या केळी रुमनवाडी केंद्रातील पैठण आश्रम शाळेच्या विद्यार्थिनी यांचा फायनलचा सामना थोड्याच वेळात सुरू होत आहे.
प्रकल्पस्तरीय जी पंच कमिटी आहे
सजगणे सर या ठिकाणी आपल्या संघाला मार्गदर्शन करत असताना आपण पाहत आहोत.
यांनी योग्य प्रकारचं मार्गदर्शन करून लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे.
अत्यंत चुरशीचा अंतिम सामना या ठिकाणी होणार आहे. केळी रुमनवाडी व्हर्सेस केळी कोतुळ.
कुणीही पंचांना डोकं लावायचं नाही.
केळी रुमनवाडीच्या ज्या संघ आहे तो पैठण आश्रम शाळेतून त्या ठिकाणी आलेला आहे.
असं निदर्शनास आलं त्यावर कार्यालयाकडून कारवाई करण्यात येईल.
अं,
त्यामुळे उत्स्फूर्त जे कोणी लोक पंचांना डोकं लावणार आहे त्यांनी सुद्धा ध्यानात घ्या.
भांगरे सर या ठिकाणी आपल्या संघाला मार्गदर्शन करताना आपण पाहत आहोत. त्याचबरोबर ढवळे सर यांचा जुना हा संघ आहे, ते देखील त्या ठिकाणी आपल्या संघाला मार्गदर्शन करणार आहेत.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. बाकीचे जे कोणी आहे त्यांनी खाली बसून घ्या.
आणि लाईव्ह मॅच आपण या V P N Educational Guru या चॅनलवरती पाहणार आहोत.
PRTC स्वयंसेवक सर्वांना लाईनच्या मागे करा.
या ठिकाणी केळी रुमनवाडी या संघाचा संघ देखील त्या ठिकाणी हजर झालेला आहे.
खो खोचा हा सामना. चला पीआरटीसी स्वयंसेवक.
उमाप मॅडम आपल्या संघाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. पाहूया हा सामना अत्यंत चुरशीचा आणि मनोरंजक असा सामना आपण पाहणार आहोत.
या संघाकडून किंवा हितचिंतकांकडून ज्यांना मस्ती केली जाईल तो संघ बाद केला जाईल व संबंधितांवर कार्यवाही केली जाईल.
नाणेफेक त्या ठिकाणी होणार आहे. सुपे मॅडम आपल्या पैठण आश्रम शाळेच्या सुपे मॅडम पैठणच्या संघाला मार्गदर्शन करणार.
पंचांचा निर्णय हा अंतिमच असतो आणि तो अंतिमच राहील. पंधरा.
पंचवीस पंचवीस पंधराचा सेट का? Okay sir.
व्हॉलीबॉलचा देखील अंतिम सामना सुरू झालेला आहे.
लगेच
प्रत्येक मैदानावर अतिशय अटीतटीचे आणि चुरशीचे सामने सुरू होत आहे. पीआरटीसी स्वयंसेवक दोन दिवस अत्यंत छान पद्धतीने सहकार्य आणि कार्य आपण केलेले आहे, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
फायनलचा सामना आहे. पहा या ठिकाणी केळी रुमनवाडी व्हर्सेस केळी कोतुळ. टॉच त्या ठिकाणी होत आहे. पहा
आज देखील आपल्याला या अंतिम सामन्यासाठी त्याच पद्धतीनं कार्य करायचं आहे.
केळी कोतुळने टॉस जिंकलेला आहे आणि त्यांनी मैदान चूज केलेलं आहे. चला आता लगेचच आपण हा फायनलचा सामना पाहणार आहोत. लगेचच फायनलला सुरुवात होत आहे. सर्व्हिस त्या ठिकाणी सुंदर असं डिफेन्स आणि या ठिकाणी पैठण म्हणजेच केळी रुमनवाडीचा जो संघ आहे त्यांनी पहिला पॉइंट त्या ठिकाणी मिळवलेला आहे.
हँडबॉलच्या सामने सुरू करायचे आहेत. हँडबॉल
आणि बाहेर मारलेला चेंडू, यामुळे या ठिकाणी पैठण आश्रमशाळेला म्हणजेच केळी रुमनवाडी केंद्रातील पैठण आश्रमशाळेला त्या ठिकाणी पॉईंट मिळत आहे.
लक्ष द्या, हँडबॉलच्या सामने आजच सुरू करायचे आहेत.
दोन पॉईंट त्यांचे झालेले आहेत.
हँडबॉल साठी पंच उपलब्ध आहेत, पण पंच कमिटी
प्रीतीची खास अशी सर्व्हिस आणि प्रीतीचा तिसरा पॉइंट पुन्हा एकदा त्या ठिकाणी मिळवलेला आहे.
प्रकल्पस्तरीय जी हँडबॉलची पंच कमिटी आहे त्यांनी संबंधित असोसिएशनच्या पंचांची भेट घ्यायची आहे. टीबी सोनवणे सर,
प्रीती बांबेरे सर्व्हिस करताना सुंदर अशी सर्व्हिस आणि उचलण्यात अपयशी त्या ठिकाणी केळी कोतुळचा संघ.
पहिला सामना पुकारून घ्यायचा आहे हँडबॉलचा.
हँडबॉल प्रकल्पस्तरीय पंच कमिटी Sonawane sir, Daund sir, Wagh sir, Sanap sir, Hulawale sir, आपल्याला हँडबॉलचे सामने सुरू करायचे.
एक हाती हा सामना जिंकण्याच्या मनस्थितीमध्ये आपण केळी रुमनवाडीचं केंद्र त्या ठिकाणी दिसत आहे. मुलींना.
असोसिएशनचे पंच उपलब्ध झालेले आहेत. केळी विरुद्ध मवेशी खो खो अंतिम सामना सुरू.
सामन्याचा आस्वाद घ्या सर्वांनी. मवेशी विरुद्ध.